मला वेळ दिली त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद. अध्यक्ष महोदय, चंदगड विधानसभा क्षेत्रामधून मी एकमेव अपक्ष आमदार म्हणून निवडून आलो आहे, तर मला पहिली वेळ संधी दिली, खूप आपल्या आशेने आपल्याला बघतोय, मला असं वारंवार संधीची अपेक्षा करतो. आणि अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग मागणी क्रमांक H7 बाब क्रमांक 94 पृष्ठ क्रमांक 65 अनुषंगाने मी माझे मत मांडत आहे. अध्यक्ष महोदय, चंदगड विधानसभा मतदारसंघ हा सीमा भागाला लागून असल्याने तिथे रस्ते विकासासाठी विशेष लक्ष दिले पाहिजे. सीमा भाग असल्याने तिथे रस्ते करणे कमी अनेक अडचणी येत असतात, त्यावर शासनाने विशेष लक्ष देऊन त्यांची उपाययोजना करावी विनंती कळकळीची करत आहेत. अध्यक्ष महोदय, चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील दुंडगे, माणगाव, हेरे, चंदगड, हल्लारवाडी, बंडुरा व गडहिंग्लज तालुक्यातील निलजी, जरळी व आजरा तालुक्यातील सरोळी, ऐनापूर, हरूर व गजरगाव.